जन्म मृत्यू चुकवा. जन्म मृत्यू चुकवा.
जन्म मृत्यू तुकवा हो. जन्म मृत्यू तुकवा तुकवा जन्म मृत्यू तुकवा हो, जन्म मृत्यू तुकवा हो. जन्म मृत्यू सुखवा हो. जन्म मृत्यू तुकवा हो.
शाबास.
जन्म मृत्यू चुकवावे, जन्म मृत्यू चुकवावे, लक्ष्मण
लक्ष्मण म्हणे घ्या हो. हा शब्द सर्वांनी माऊलींनी सर्वासाठी आणि सर्वाकरता ज्या शब्दाचा प्रयोग केला, मृत्यू हे कोणाला चुकत नाही, पण मृत्यूचं भय चुकवतात ते फक्त सद्गुरू याच्याशिवाय कोणी नाही महाराज. आणि मृत्यू चुकवल्यानंतर पुन्हा जन्म येण्याचं कारणच नाही. त्याच्यासाठी बसवलिंगाने एका ठिकाणी परिहार दिला. बसवलिंग म्हणे राहू कटाटो झालो आपोआप देवच मी. हा माणसांचा पुरुषार्थ वाचिक मी आहे. झालो अहंकार नव्हे, गर्व नव्हे, अभिनिवेश नव्हे, व्यामोह नव्हे, झालो आपोआपच मी. अगदी विनम्र भावाने ही आता परमात्मा स्वरूपाच्या तद्रूपापर्यंत नेऊन मला ज्यामुळे दाखवलं, ज्याने दाखवलं आणि दाखवण्याचं साधन म्हणजे प्रसाद आहे. त्या प्रसादाने आपलं जीवन पवित्र आणि पुनीत व्हावं. हसनाळीकरांनी 7 दिवसाचा एवढा मोठा अन्नदानाचा खर्च, आर्थिक खर्च आज आमच्या चॅनलवाल्यांनी सर्वांना आम्हाला बंदिस्त केलं आणि आम्हाला कितीतरी लोक दूर आम्हाला पोहोचवलं महाराज. जे पाहणाऱ्यालाच मला भीमराव महाराज पटण्यांनी फोन केला होता, तुम्ही आलात का? मी म्हणलो कालच आलोय, गाडी मला मिळणार नाही, गाडी जर मिळाली तर येण्याचा प्रयत्न करतो, पण लाईव्ह होणार आहे का, लाईव्ह होणार आहे का ते कवडे महाराजांना विचारा म्हणलं. बहुतेक रात्री होतं आजही अशी. अशा दृष्टीनं आज चॅनलवाल्याकडून आम्हाला काय ऐकायला मिळेल काल पाहायला प्रत्येकांचं आज लक्ष केंद्रित झालेलं आहे. तोही ह्या हसनाळीकरांनी एवढं मोठं कार्य केलेलं आहे. आज सकाळपासून लाईटचा सारखा लपंडाव चालू असला तरी असे काही साऊंड सिस्टमची सेवा, माईक सेवा इतकी सुंदर दिली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांना हेच मी मल्लिकार्जुनी प्रार्थना त्यांच्या चरणी प्रार्थना करतोय, त्यांना असेच धार्मिक कार्यक्रम वारंवार वारंवार मिळावं आणि त्यांच्या कार्यामध्ये त्यांना यश वृद्धी व्हावी. एवढे बोलून मला या ठिकाणी गुरुवार आपल्या आमच्या गुरुजींनी गजानन कावडे यांनी सुद्धा वारंवार फोन करून या पवित्र सोहळ्यामध्ये तुमचं मंगलमय दर्शन मला मिळालं, हेच माझ्या जीवनातला स्वानंद आहे, हेच माझ्या जीवनातला गुरुजीने दिलेला दर्शन प्रसाद आहे. यामुळे मी स्वतःला धन्य समजून तुम्हा सर्वांसमोर ऋणनिर्देश करतो. इति श्रावणी पूजा श्रीमच्छंकर पादयो अर्पिता ते देवेशे प्रियतां मे सदाशिवा, प्रियतां मे सदाशिवा, प्रियतां मे सदाशिवा. हे वाक्पुष्प शब्द सुमनाने श्रोत्यांचं, गायकांचं, वादकांचं, पाकशास्त्रींचं, अन्नदात्याच्या मंगलमय चरणी चरण तुमच्या त्या शब्द सुमनाने चरण पूजन करून सेवेला विश्रांती.
शेवटची एक चालू होईल.